Solapur बाजार समितीमधील कांद्याची आवक सध्या घटली आहे. दरवर्षी या सीझनमध्ये 700 ते 800 ट्रक कांदा येतो. मात्र सध्या ही आवक 300 ते 350 ट्रक एवढीच होऊ लागली आहे. कांद्याला चांगला भाव मिळत असताना देखील इथली आवक का कमी झाली असा प्रश्न व्यापाऱ्यांना पडला आहे.
म्हणजे गेल्या आठवड्यापेक्षा या आठवड्यात कांद्याची आवक घटलेली आहे. नेमका आम्हाला कळायला लागलं नाही, शेतकरी निर्यातमुळे तटवले आहेत का माल जाणून बुजून त्यांनी तटवलेला आहे. कांदा तर भरपूर यावर्षी क्रॉप भरपूर आहे, बाजारात माल कमी यायला लागला आहे. दरवर्षी या टायमाला 700 ते 800 गाडी कांद्याची आवक राहत होती. आज रोजी 300 ते 350 गाडी कांद्याची आवक आहे. कांद्याला सध्याला बाजार 1000 रुपयापासून 3000 पर्यंत ॲव्हरेज मार्केट आहे. क्वचित 3200 ते 3500 रुपये जात आहे आणि गेल्या आठवड्यात 1000पासून 2500 2800 रुपये बाजार होता.
ते काय परिस्थिती नेमकी, निर्यातमुळं कांदा अडवून ठेवलाय का असं काय चर्चा आहे?
आम्हाला तर वाटतं की शेतकऱ्यांनी निर्यातमुळे आणि कांदा निर्यात होईल असा अंदाज त्यांना शेतकऱ्यांना वाटते आहे, त्यामुळे कांदा तटवलेला आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.